मग आताच्या काळात सुद्धा त्या गोष्टी आहेत, पण काही जणांची पचवायची ताकद आहे, काही जणांची पचवायची ताकद नाही.
शेवट
नाही कसंच बोलायचं त्याच्या.
घट्ट किती? चाळीस म्हणतात काय?
बेचाळीस.
बेचाळीवर आलंय.
चांगला आहे हो सब.
घरी असा बैल तयार केला आणि घरी कुणाला नाद नसताना.
घरी कोणाला नाद नाही.
हा, तर ह्याची काय किंमत होऊ शकते हो?
किंमत आता घरी चार महिन्यापूर्वी तीन लाख रुपयाला मागितलेला.
चार महिन्यापूर्वी
चार महिने,
सतरा महिन्याला आहे, सतरा
सतरा महिन्याचा असं.
पावणे दोन लाख रुपयाला एक पंच्याहत्तर ला घेतले.
असं होतं.
होतं की होतं, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के होतं.
खरसुंडीची चैत्र यात्रा आहे. ह्या यात्रेत जास्त वासरं येतात आणि वासरांची खरेदी मोठी होती या यात्रेत पहिल्यापासून. आता जसं वर्ष चालले तशी यात्रा छोटी छोटी होत चालली. काय किंमत गायची?
पन्नास.
पन्नास. कुठल्या बैलाकडनं गाभण आहे?
ही आम्ही ऐकत घेतल्या इथं इथंच खरसुंडीत.
कुठं? इथंच घेतली.
हम्म.
आणि तुम्ही आता विकताय पन्नासला. कितीला घेतली हो?
कितीला घ्यावं?
आता तुम्ही घेतले म्हणले एक पस्तीसला घेतल्यास,
चाळीसला गेली.
चाळीसला घेतली. बैल कुठल्या बैल भरवला विचारायचं नव्हतं.
नाही विचारलं.
चा मग आता कसं काय विकाय आणलाय का काय?
काय मग आपलं आलं योग्य पैसा तर द्यायचा.
योग्य म्हणजे किती? हा, योग्य म्हणजे किती?
हा हे पाच सांगितले तू सर, पाच लाख रुपये सांगितले.
किती? पाच सांगितले तर.
हा
ह्यो घरचा ना, घरची पैदास.
हो घरचे.
घरी असा बैल तयार केला आणि घरी कुणाला नाद नसताना.
हो घरी कोणाला नाद नाही.
हा, बाळासाहेबांना मानलं पाहिजे का ना?
घे बाय पुढे पुढे घे बाय.
बाळासाहेब, हे आपण कुठल्या मैदानात घेतलं होतं ह्या वासराला?
चोराडच्या मैदानात घेतलं.
चोराडच्या आहे ना?
हो
तेव्हा किती मैदान होतं याचं?
हो तो आदत होता, आदत होता.
ह्यो आदत होता.
ओपनच्या मैदानात आणलेलं, ओपनच्या मैदानात आणलेलं. अं, छकड्याची ही सगळी मुलाखत घेतलेली,
हा, छकड्याची.
छकड्याची मुलाखत घेतलेली. त्या टायमाला बलमा बी साईडला होता.
हा, मग एखादा डॉयला गाव त्यातलं वाक्य आठवतंय का?
त्यातला आता तो आदत मध्ये लय हाणायचं नाही.
आदत नाही ना, दुसरीच्या पुढं
आणि त्यात मी म्हणलो होतो बघा तुम्हाला, तुम्ही लिंबवाला आहे. हा?
लिंबू आहे अजून ते काय काय लिंबू आणले हो बाई, आहे का हो का लिंबू आहे
आहे ना, बघू.
वर मान करा व्हायला.
का? हा, आहे का लिंबू? त्याला काय जावा आणलंय, त्याला काय नसतं तसं, लिंबाचं काय नसतं, ते आपल्या इच्छेसाठी बांधलंय आपलं.
आहे बालाजी लिंबवाले येतं हे.
हा.
हा
त्याचं काही नसतंय हो लिंबूवाल्याला.
म्हणून तर जवळ घेतलाय मोठा माणूस.
तसं काय लिंबाचं वगैरे काय नाही, बैला दमक असला सगळी बैल पळते ते.
सगळं पळत. हा
पण
मालकाला फक्त नीती मदत चांगली पाहिजे.
चांगले पाहिजे बस.
हा, बैल कसा पण आड
पण
त्याच्या
आड गबळा पण बैल पळवू शकतो.
हा ब
हा त्याच्यात धमक असली मग ते पळत.
हा,
बर बाल बालाजी बैल कसा घडवलाय तुम्ही काय म्हणता?
आयला बैलाला जे ब- इथनं बैल आम आम्हाला तरी इथनं मोर वेगळं चालतोय, पण मागे जे दंड आहे ना फाउंडेशन जे एक नंबर बैल घडवलं मालकान घडवलं सांग.
आहे ना?
रात ना दिवस घातल्यावर बैल घडणारच की राव. हा,
हा हा
आणि अजून एक बैल वाढवणार आहे,
वाढवणार.
एकदा डॉक्टर बसलं तिथं
पुढल्या वर्षी बैल बघायचं.
हा
सुट्टी नाही, एवढं मात्र गॅरंटी आहे गाड्या.
आता दुसरा आहे, अजून चौसा साय जाती जुळा, अजून लय टाइम आहे त्याला,
सहा पर्यंत माफ होतं, एवढं बैल बैल माफ होते.
अजून बैलाचं माप गज होत.
पण जिद्दीनं घडवलाय बरं का ह्यो.
हा, जिद्दीनं घडवलाय म्हणून बैल ते.
जे दिन जे दिन
का कोणाला वाटलं बी नसेल की हा असा बैल होईल.
हा हा हा
केलाय म्हणजे रागानं केलाय बरं का.
निंदकाचे घर असायचं तर कशाला म्हणते, यालाच म्हणते ते.
बस
हा.
ना मस्त सारखी माती जाऊ रे.
बालाजी कुठल्या खाणीतला काय?
हे तांडूरच्या राजाचा.
तांडूरच्या राजाच आहे,
हा, सीतापूर खान.
सिद्धापूर खान.
असं बाबा आकडा आकडा लागतोय वडून दोन्ही हाताना, मग बैल शांत उभा राहते.
मग आता घरी वळू किती?
दोन आहे ते, एक काम्याचा नाही एक चनेगाव बैलाचा खजा.
कुठला कुठला? एक खाजी आहे आणि एक कामेला ते बारकं वासरू होतं ते,
हा हा हा, वासर होत राजा राजा मोठं दात लावायला आलंय.
ते आता मोठं झालं असेल. आणि ह्यो एक तिसरा.
हा, अरे हो
एका दावणीला तीन वळू चालतात आहे का?
चालत नाही, पण नादासाठी काय पण करावं लागतं. येड नादा ही सगळा.
आहे ना. आता घरी किती जनावर?
घरी चौ सोळा झाली, सोळा आहेत सगळे बारीक मोठी म्हणून.
सोळा येते का?
घबरे
मग खायला कसं काय आता?
काय लय आपदा वैरणीची म्हणून बघा आलं हो. काय होईल ते होईल, नशिबान काय असेल ते असेल. हाय चाल.
मग काय किती किंमत सांगितली याची?
याचं मी दोन लाख सांगितले,
दोन सांगितलं. कोणी मागितला का?
मागितलं बऱ्यापैकी मागितलं, पण आपलं जुळून येत नाही लवकर.
जुळं नाही,
हा, पैशामुळे अडलं, बाकी काय नाही. सगळेच बरोबर जुळून यायला त्याला लय नशीब लागतं, धाडस का लागतंय माणसाला, ज्याला कळले त्यालाच घेत घेतोय बैल.
लय नशीब लागतंय. बरोबर.
ऐरा गेराच काम नवं. ए हे काय करते काय खराब आहे, पण आज जात काय त्याला कुणाला माहित आहे.
पण ह्यो तयार झाल्यावर लय भारी दिसणार ह्यो.
बैल हा वासराला म्हणा, तोंड म्हणा, अंग म्हणा, कलर म्हणा, जे कलर पाहिजे
वासराला बैल एक नंबर.
हा
खरसुंडी भागात, आटपाडी भागात जे चालणार आहे नमळग तोंड, शिंग, अंग, चौक
हा
बैल साहेब असं दिसतोय असं नाही, पण वासरले भारी पडते.
सग हा वासराला चांगला आहे ना. पण
किती गाय झाल्या असतील याच्या
मी तिकडं असताना एकशे साठ गाई काढली होती, मी इथं आणून पासष्ट गाई झाली माझ्या चालून तीन महिने तीन महिन्यात.
तुमच्याकडं?
हा, गाय लय छान बैल.
ह्यो कुठं होता अगोदर?
बैला ते आता मी हे सिद्धापूरच होता, मेरी म्हणून गाव आहे सिद्धापूरच्या खाली चार किलोमीटर तिथला बैल आहे.
हा तिथला आहे. किती दाते आता?
आता साधा साधा
साय दाते.
बैलाला तोंड पाहिजे तसं आहे, शिंग तसं पाहिजे, गळा, अंग, कातण सगळं पाहिजे. फक्त जरा आमच्याकडे व्यवस्था नाही ना बैलांची, जशी तुमच्याकडे आहे तसे आमच्याकडे नाही.
हा.
तो ही जर बैल तुमच्या भागात आला तर मला महिन्यात ओळखू येणार नाही बैल माझा.
हम्म, लय.
तुमच्याकडे मा तुमच्याकडची माणसं इतकी भयंकर समजली राहते, आम्ही मस्त सांभाळून काय करता, वाळली वैरण असते आमच्या मागं.
हा,
काय उपयोग नाही वळली वैरण बघायला ना, पाणी आम्हाला नाही, यांना कुठलं काय <laughs> असं गोळा आहे सगळं
आता वाळक्या वैरण आहे.
वाळल्या वैरणीवर.
हिरवं काय नाही.
हे रो काय सुद्धा तीन हजार नऊ साडेचार हजार म्हणलं तर वन वैरण मिळणार आम्हाला.
हे हे कोणाचा आहे?
हे आटपाडीचं
आटपाडीचा आहे. कोणाचा?
संग्राम जाधव.
कोणत्या बैलाचा आहे हो ह्यो?
निवर्गीच्या बायला जाईल. हे निवर्गीचा आमचाच, सर्जा बी आपलाच.
हा,
तो आता पळतोय त्या ह्याचा भाव पाच लाख अकरा, हे बी आपलाच.
पुढे या की, पुढे या की पुढं.
थांबा, ते त्याला बोलू ती. ए
हा, नाही करायची की आता.
तुम्ही काय खरेदी केली का नाही?
हे हे हीच घेऊया. बोलवा की संग्रामला, वा मला ओळखणार ते.
तुमचं नाव नाव
हा, आपलं पळसगाव.
कळच का?
हा, आहेत का इथं संग्राम?
गाडगे साहेबांचा सहर्ष स्वागत आहे आमच्या धावणीला.
म्हणलं हे वासरू कोणाचं आहे, वासरू कोणाचं आहे म्हणलं बघूया. तुमचं नाव निघलं
तुमचं सहर्ष स्वागत आहे आमच्या होंडा संदर्भात.
आहे ना? वासरू पण लय क्वालिटी. मी इथं हुडकत आलो, म्हणलं हे हाय कोणाचं, हाय कोणाचं म्हणलं, आणि नेमकं तुमचं नाव निघलं.
आहे. होय. होय.
मग काय सांगता येईल याच्याबद्दल सांगा या की पुढं.
निवर्गीच्या बैलाच आहे.
निवर्गीच्या बैलाच आहे
सतरा महिन्याचा.
हे, सतरा महिन्याचं आहे.
सतरा महिन्याला आहे, सतरा.
सतरा महिन्याचा असतो.
हे घरच्या गायचं आहे का?
घरच्या गाईचं, घरच्या बैलाचं, बैलाचं घरच्या गाईचं.
घरच्या. असं किती वळू तयार झालं हो तुमचं
सहा ओळ झालं, सहा. हे सातवा ओळ आहे.
घरच्या दावणीचा? कुठलं कुठलं वळू झालं?
पहिल्यांदा घरचाच एक झालता, छाब्या म्हणायचा.
हा,
त्यानंतर दुसरा ऑपरेशन केलेला एक झालता. त्यानंतर तिसऱ्यांदा निवर्गीचा झाला.
सरजा.
निवर्गीचा सर्जाचा वडील,
त्याचा त्याचा वडील नाव त्याचं काय?
त्याचा राजा. परत सर्जा झाला.
हा,
सर्जानंतर परत पाच अकराला गेल्या वर्षी खरेदी झालेली. आत्ता जेरीबंदीला पळतोय, पाचवा झाला. आणि परत ती आत्ता सहावा. आणि घरात एक वासरू आहे.
ह्यो सा म्हणजे गाय पण घरची आणि वळू पण घरचा,
वळू पण घरचा, घरच्या गायचा, घरच्या बैलाचा.
असं सहा वळू टॉपचं काढलं.
हे आता सतरा महिन्याचं वासरू, अजून एक घरात एक वासरू आहे.
हा.
तीन कालवडी, त्या कालवडी पण टॉपच्या आहेत. एक निवर्गीची आहे, दोन सर्जा कालवडी.
हे हेच काय वैशिष्ट्य सांगता येईल?
याच पाय मजबूत, छाती, शरीर, माप, कान, शेपूट, कलर, शिंग, तोंड. एवढ्या लहान वयात एवढं माप नाहीये.
आता मग हा दाखवा आणलाय का विकाय आणलाय?
नाही, हे दाखवायला आणलाय असंच आपलं. काय कसा काय करतोय काय जरा बाहेरच वारा असावं म्हणून आणलं.
असं.
कसा काय करतोय काय बघायचं.
तर ह्याची काय किंमत होऊ शकते हो?
किंमत आता घरी चार महिन्यापूर्वी तीन लाख रुपयाला मागितलेला.
चार महिन्यापूर्वी.
चार महिने.
स्वामी बैल किती आणल्यात?
दोन बैलाची एक आणि एक.
हा एक आणि हा एक. आता चालू कोणता आहे गायांना?
दोन्ही
दोन्ही चालू आहे. हा कोणत्या लाईन मधला आला?
हा सिद्धापूर
सीतापूर लाईन. ह्याचा वडील कोण?
काशीनाथ चव्हाण पाशी बोलून आता तो ह्याच्यापाशी आहे, खंडेराजुरीत मानगावेस त्यांच्याकडे आहे तो बैल आहे.
हा हा. आणि हा?
हा नाही, हा त्या बैलाचा आहे. त्याचा अजून काय नक्की नाही कळालं आपलं.
हा हा. स्वामी आता घरी गाया किती?
नऊ गाय आहेत त्या, तीन कालवडी आहेत.
आणि घरच्या पायदाशी घरी
बऱ्याच दोन दोन असं बरे आहेत अजून.
दोन आहेत. हे हे जी काय पायदास झाली का?
कालवडी दोन कालवडी चांगली आहेत. नाही अजून नाही. आता सत्तर गाय झाली त्याची.
कधी आला काल?
काल आलो.
हे कुठल्या बैलाची पायदास?
हे आमचा एक औषा बैल होता, त्या औषा बैल वारलाय तो आता दोन वर्ष झाले त्या बैलाच्या तसं घरच्याच गाय.
हा. आता कुठं असतो ह्यो?
सांगोला
सांगोला.
सुतगिरण्या पाठीमागं.
मिटकरींचा.
हा मीठ
ह्याच्या किती गाया झाल्या?
गया एक तीनशे चार झाले ते आता. अच्छा अच्छा हा तीनशे.
तीनशे चार. सगळं लिहून ठेवता?
हा होय होय लिहून ठेवतो सर.
सगळं लिहून ठेवता? जाऊ का? कसं आहे वासरू?
बारक्या
नजरच लय जोरात आहे बैलाची, त्या वासराची.
आहे ना कुठल्या? हा, मालकच फिदा झाले ते मग फोटो काढते ते. त्याला म्हणलं मालकच फिदा झाले ते फोटो फोटो काढते ते म्हणलं.
मालकच दिलाय ते. ठेवला मालकाने मोबाईल खिशात. यशीन टाका.
आंघोळ करायची आहे का? आंघोळ करतो का?
इकडे फिरवा.
बैलाने केली.
की असं माणसाने काय केलं पाहिजे, सावली महत्वाची केली पाहिजे.
हा सावली
हे पुढल्या वर्षी आहे ना लय ह्यांनी व्यवस्था करून आली पाहिजे माणसाने.
हा
हे असे जनावर लय मोठं वाईट धाप लागतंय पहिलं बाय काही धाप आली. हा सावली पाहिजे जनावर. तुम्ही कशी बी एडी वाकडी करा, नाही नाही एडी वाकडी कशी बी करा, पण सावली करा.
सगळे तुझ्याकडे आहे का मालक?
मग अशी
हा कशी काय असं ना, पण आज सावली करा. हे बारक्या आता घेतलं नाही, हे बघा आदत आदत गडी आहे बघा, सगळे आदतच खोंड.
हा हा
अय काय म्हणते ते, बोल त्यांच्या संग.
कोणाचे आहे ते? कोणाचे आहे ते?
कोणाचे ते वासर नाव सांग की, बोल
तुम किती रुपये
किती रुपये द्यायचा काय?
कि किंमत सांग.
अरे बोल की किंमत सांग की.
मागं लागले याला.
शिकतो या जमन अजून काय जमना काय? आ जमव घे जमल
तुझं आहे का
जमव जमव बघू.
वाज
हा हा जमतय जमतय, लागलंय जमायला.
जमतंय शिकलायस?
कितवीत आहे? या की काय घेतलं का नाही?
चालू आहे का नाही? बघायला लागलोय वासर एखादा आहे का. मोडला बाजार पाक.
मोडला.
बाजार परवा दिवशी लय होता, आज कायच नाही बाजार.
नमस्कार.
बाजार परवा दिवशी आम्ही आलतो नाही खोंड विकायला, फुल बाजार भरला होता.
हा
आज अं, त्यातला निमा निम्याला बी नाही, वीस टक्के बाजार राहिलाय नुसता.
वासर
पाक पाक वासर बी नेली पाक आणि बडाव बी पाक गेलं बैल. बडाव बैल बी नाही तेवढं म्हणा.
नाही
संपला बाजारच फुटला पाक. तुम्ही गाव आलाय
सकाळी आलोय.
सकाळी आलाय.
लेट आजच की देव गुलालाचा दिवस.
आज दरवर्षी आज असते, पण आज या वर्षी आज फुटली जत्रा.
फुट
ज दरवर्षी आज भर असतोय बाजाराचा, यंदा आज फुटली तीन दिवस आधी भरल्यामुळं, जत्रा आगाप भरल्यामुळं लवकर फुटली जत्रा.
हा बरं मग काय पसंत पडतंय का नाही?
पसंत पडलं ती खोंड, पण ती लय सांगते ती वीस हजारापेक्षा जास्त.
काय कुठलं?
ती पुढचं बारकं.
ही ही पसंत पडलं होतं.
हम्म होय.
काय पार काय या बर.
बारकेला काय ते तोंडाला तोंड तोंडाला वासर चांगला आहे.
हा तोंडाला चांगलं का पप्पी घ्यायची आहे तोंडाला?
अंगाकडे जाऊ नका, अंगाकडे जाऊ नका त्याच्या.
हा अंगाकडे जाऊ नका.
काला आहे त्याच्या अंगात जाम.
हे ज्या बघू बर बघू तुमचे कुठं आहे कला ह्याची? कुठं कला ह्याची?
त्या अशी उभा राहिल्यावर दिसणार आहे का काय?
अम्मा कुठं दिसली तुम्हाला कला सांगा की.
त्या अंगात ताकद आहे, ताकद आहे का त्याच्या अंगात सांगा मला.
हा
ताकद नाही अजून, उघड पडलेला आहे, कुचामलेला आहे, अनाई दमान
हा
लय वाढत नाही, लय वाढत
काय लय मोठा नाही होणार, लय लय वाढत नाही, ते बारकच राहणार, पण आपलं चलाक चलाक राहणार,
शेंगावून लगेच रोग रोग
मग किती सांगतात किंमत?
बारकच पण चलाक. त्याने सांगितले ते वीस हजार रुपये लय होते, फरक लय पडते.
हा मग तुम्ही किती मागितले?
आपण काय बोल बोललोच नाही आम्ही, काय तसं
आता किती बोकाड येत आहे का तेवढ्यात? तुम्ही बी मग आलाय घेऊन लय सांगताय म्हणून.
बोललोच नाही आम्ही तसं.
का धुतला का?
मालकाला पण धुतला काय
मालकाला बी धुवून आणलाय. हो जाओ जाओ.
एक म्हणल्यावर कोण असलं तरी चालेल.
अरे हे वासरू आहे चांगलं.
ना.
हा बाळासाहेब ते घेतलं
बाळासाहेब गेला बघायला लागलाय गाय असा आपल्या जवळच आहे, बैल दोन आहे ती.
ते आता त्याच्या लगेच त्याच्या ट्रॅकवर येतो तो.
तेच की नागेवाडी जवळ आहे ना.
हा ते कोणाचं आहे हो? हा कोणाचा आहे? काय किंमत?
दोन लाख.
दोन लाख.
हा दोन लाख.
विकायचं नाही
औषध आहे, औषध.
हौशाचं. बाळासाहेब दोन लाख रुपये. तुम्ही घेतलंय का? कधी?
दोन दिवस झाले.
दोन दिवस झालं.
हा
दोन दिवस झालं.
होय,
कितीला घेतलं?
पावणे दोन लाख रुपयाला. एक पंच्याहत्तर ला घेतले.
या साईडला बडाव बैल जास्त आहेत, खोंड पण आहेत, बडाव जास्त आहेत. आणि या साईडला शेतकऱ्यांच्या दावणी सगळ्या. तर जाऊया. तर त्या बैलाचा व्यवहार चाललाय, बघूया.
ते तर पाहून ए नाही नाही सोपं.
क्या रुपयाला? हा, ए इकडे बघा, ए इकडे बघा, तुम्ही इकडे बघा, तुम्ही बघा इकडे, तुम्ही इकडे बघा, ए इकडे बघा, हे जास्त करू नका.
ए नाही नाही ए नाही
इथं मागतोय मास्तर काय नाही आपल्याकडे.
हा
काय बरं
किती? हे चला बेडा.
हे शेहेचाळीस
हे हो नाही नाही मागा मागा घ्यायची मागा.
मग फायनल नाही होत आपण.
नाही
हा मग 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 हां हां नाही घे घे असंच बोलायचं घ्या
हा कोमे शेवट
घट्ट किती?
पुढं.
चाळीस म्हणतात काय?
बेचाळीस
बेचाळवर आलंय
चांगला आहे हो सबका.
बत्तीस लागते बघ, जाते का?
हे नाही नाही का
व्यवहार. नाही आला. बेचाळीस आणि बत्तीसच्या मध्ये थांबला. दहा हजाराचा फरक. ह्यो झाला की व्यवहार. अरे मालक वाकलाय, महाग पडलाय वाटतं मालकाला. हा कितीला घेतला हो? एक लाखाला घेतला? एक लाखाची खरेदी. कुठलं गाव? काय घेतलं का नाही? काय नाही, नुसतं बघायला. धरलंय. शर्ट मॅचिंग घालून आलाय.
गाव कुठलं? झोप अवता झोपलं.
झालं व्यवहार?
नाही नाही
नाही. काय सांगितली किंमत?
किंमत पंच्याहत्तर हजार सांग.
आत्ताच आलो,
बर, किती उशीर झाले येऊन आता?
सकाळी आलो. तुम्ही
मी एक तासभर झाले येऊन.
फक्त एवढा उशीर का बरं?
होय, कारण घरची कामं उरकून यायला एवढा उशीर लागला.
असं ना.
हा,
अं, आता घरी काय काय आहे?
घरी आता टोटल चौदा खिलार आहेत, त्यातले दहा गाय आणि कालवडे आणि चार खोंड आहेत.
हा, किती दाते आहेत खोंड?
आदत वासर आहेत अजून, वर्षाच्या आतील आहेत.
चारी पण.
हो, चार ते चारीतली तीन चांगले आहेत, एक अपंग आहे.
अपंग कसं काय झालं?
अपंग इनब्रिडिंगमुळे झालं ते, कारण त्या वासराची आम्ही दुधासाठी घेतली होती, दुधाला गाई चांगली होती म्हणून बाहेरून आणली होती, अगोदरच गाभ होती.
असं काय? हा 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 हा
म्हणजे त्या बैलाचा भावच होता भरवणारा, भाऊ बहिणीला ब्रिडिंग केला होतं की होतं नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के होतं.
असं होतं, असं होतं.
हा, इनब्रिडिंग होतं, त्यामुळे ते तेवढं वासरू थोडं अपंग झाले आणि बाकी मग तीन वासरं चांगली.
आता मग अ, चांगली वासरू कुठल्या बैलाची पैदास आहे?
आता चांगली वासरं म्हणल्यानंतर प्रत्येकाचे डोक्यातली चांगली आवड ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. तर माझी डोक्यातली चांगली आवड म्हणजे ही सिद्धापूर खाणीची आवड
हा हा हा
जास्त करून. मग त्यामुळं मी माझ्या गायींना जी भरवली ती माझ्या मनासारखी वासरं झाली.
हा बरोबर.
ओके, हा, समाधानी आहे.
हा हा
कारण जे स्ट्रक्चर पाहिजे, जे रंगरूप पाहिजे किंवा जे फाउंडेशन पाहिजे, ज्या काय गोष्टी आपल्याला पाहिजे होत्या ते काय शंभर टक्के सगळीकडे पूर्ण नसतातच.
हा हा
एक दोन टक्के म्हणा, दहा पाच टक्के म्हणा, कमी जास्तपणा असतोच. मग त्यातला कोणता कमी जास्तपणा हा स्वतःला खपला खपवला आला पाहिजे आपल्याला, की बाबा समजा आता काय काय बैल आहेत गाजले, ती जुनी बैल शिंग मुडकी गाजली, ती पाय मुडकी गाजली, ती शेपूट तुटकी गाजली, ती बाशिंग भोवरा गाजला, मुताटी भोवरा गाजला, दावण भोवरा गाजला, अशी नावं आहे ती बैलांची.
हा.
मग आताच्या काळात सुद्धा त्या गोष्टी आहेत, पण काही जणांची पचवायची ताकद आहे, काही जणांची पचवायची ताकद नाही, अशा गोष्टी.
मग ह्याला आईचं दूध नाही भेटलं का?
नाही, आईची त्याची ओळख नाही. आई मागं पडलंय आणि पुढं आई मेली, असं झालं.
असं झालं काय? मग एक दिवस पण नाही.
नाही नाही, ओळखच नाही, पुढं पडलं नाही मेली.
आणि ते तुम्ही आणला?
ती व्यापाऱ्याने एका नेला, त्या मालकाने चार महिने सांभाळला, काहीतर शेळीचं दूध पाजून किंवा पिठाचं पाणी पाजून, त्याच्यानं काय वध झाली नाही.
हा हा.
मग पुन्हा तिथल्याच एका व्यापाऱ्याने घेतला, मग त्याच्याकडून पुन्हा आम्ही आणला.
कितीला आणला?
तर काय त्यावेळेस त्यावेळेस <laughs>
तरी मग काय किंमत झाली असं मी म्हणतो.
त्यावेळेला ते लय थोड्या पैशात आणलं, बावीस हजार.
त्या त्यामुळे ते बारीक राहिला का?
त्यामुळं त्याची आता आई मरते म्हणजे आईच्या अंगात बी रक्त नसणार आहे ना, सांभाळणी नसेल काय तर असेल.
हा. मग आता हे वळू म्हणून चालू आहे.
हा, वळ म्हणून चालू आहे चांगलं, जवळजवळ दीडशे पैसे एकशे तीस चालू केलं.
किती गाय झाले? दीडशे झाले का?
गायांचा रिझल्ट चांगला आहे, वासरं एक नंबर पडाय,
ना हाय त्याचं म्हणजे अं, देखून पण हे शरीर हे चांगलं आहे.
टक्केवारी लय फुल खरंट सगळं.
फक्त त्याला ते आहे, शरीराची वाढ व्यवस्थित नाही.
फक्त शरीराची वाढ झाली नाही की आईच्या गर्भात बी पोचला नाही आणि बाहेर आल्यावर बी नंतर त्यांनी जरा लवकर केलं.
हा, मग त्यानं
पण त्याचं लक चांगलं की पुन्हा त्याला पुढे भेटला आमच्यात चांगलं.
त्याचं स्ट्रगल जास्त आहे याचं.
हा हा नाही, आता चांगलं सुखात आहे.
आता कुठं आहे हा नेमका?
माझं नाव धोंडीराम संभाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट शेटफळे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर पंच्याहत्तर एकोणसाठ अठरा झिरो दोनशे अठ्ठेचाळीस.
बरं साहेब, चलू का आम्ही?
एकटंच आला काय?
हां, निघतो की आम्ही आता.
एकटंच आहे?
नाही, आहेत की मित्र आहेत.
आहे ना?
हो, इथून जवळपास दीडशे किलोमीटर.
किती किलोमीटर येतो? दीडशे किलोमीटर. हा.
हो होय, दीडशे बर.
तुमचं गाव?
तब्येत लयच खराब केली.
तब्येत खराब म्हणजे आता साहजिकच आहे. कामं लागली मागं, पळापळी लागली मागं,
बैला मागं नांगरट कशी चालू होती तसं.
नाही,
याप याप लागलं मागं.
हा
परपंचाची वड लागली ना, आता मुलगी झाली, पहिला मुलगा
हा
नाही, विषय तो नाही, तो स- सगळ्यांनाच ती काम आहेत सोडा, खरं तो विषय नाही.
होता. हा हा हा
पण अं, जास्त विचाराची क्षमता करायची म्हणा प्रमाण वाढलं
हा
व्याप बी वाढवलं, गाया कालवडी संख्या वाढल्या.
किंवा या हातानं वाढवलं, म्हणजे कसं की बाबा बाहेर गेल्यानंतर आपल्या मनासारखं काही सापडत नाही किंवा आपल्या मनासारखं काही घडत नाही, मग आपल्या मनासारखं घरी घडवूया.
हा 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 हा
मग घरी घडवल्यानंतर परत असं वाटायला लागलं की परत आपल्याला बाहेर बघायची अजून इच्छा व्हायला लागली, जत्रा भरल्या, बाजार भरल्या, म्हणजे या वडाताणीमध्ये जास्त वेळ चालला.
हा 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 स्ट्रेस मध्ये आहे मग.
हा स्ट्रेसमध्ये सध्या.
हा, चाल. फोन आला बघा तुम्हाला.
हो हो, ते चालूच असतात.
ड्रायव्हर काय घेतलं का नाही?
कशाला काय घेतलंय तेव्हा?
का काहीच नाही
नाही घेतलं आज. आता आलोय मी, देवाला आलो, बाजारात नाही आलो, देवाला आलो.
बाजारात ना? मग गेल्या टायमाला एक घेऊन दिलं होतं कोणाला तरी बघा, पण लय भारी वासरू होतं.
ती नागोशेटला आहे की ते हाय, भांडा ते चित्र आपण घेतलं, चांगला पोहतो.
आहे का आता? पोहतोय का चांगला? पोहतोय हा?
काल माझा मोठी त्यानं गटपास केला होता ना.
केला होता तुमच्या पार्किंगच होता की?
होय होय. आता घरी मी कुशीत नाही नेलं, चांगलं पळते मग म्हणत नाही सोडी नाही.
हा. या कोण जोडीने फिरताय वा?
आता घरी काय काय?
चार बैल आहे.
चार बैल आहेत का?
दोन वासरं, दोन बैल.
ते अण्णासने दिलेलं चांगलं पोहतोय हा?
हो, ती दोन्ही आखी घरचीच गाडी पडते, दोन्ही बी दिलेली.
हो, नंदे बी आहे ना.
ती परत मागणं दिली आता बरं.
हा.
लय थोडक्यात दिले, एक लाख एक हजार नुसतं.
<laughs> ते हो, एकदम थोडक्यात आहे ते.
चला.
हो, चला. बंद करू. नाही, उडून जायचो आपण हा? इथंच. बाळासाहेब नाही जातो आता, वारं सुटलं, आम्हाला घरी जायचंय. बाळासाहेब कंड द्या की आमचं, जातो आता.
राम राम.
राम राम. बाळासाहेबांच्या पसंतीनं कंड घेतले ते दोन
तेवढं गेल्यावर घाला.
है ना, घालायचं माझ्या पैशाचं इथं घालावंच लागतं.
नाही नाही, घाला, तुमच्या पैशाचा इथे पण घाला आणि त्या खाली लिंबू बांधा.
हा हा.
काय?